शहरातील ऑप्टिकल व्यावसायिकांमध्ये ऐक्य आणि मैत्री वृद्धिंगत करण्यासाठी ऑप्टिकल औरंगाबाद असोसिएशनच्या वतीने ऑप्टिकल प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा येत्या दोन नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. शहरातील विविध ऑप्टिकल दुकानांचे संघ या स्पर्धेत सहभागी होणार असून प्रत्येक संघात व्यावसायिक, कर्मचारी आणि युवा खेळाडूंचा समावेश असणार आहे. स्पर्धा टी ट्वेंटी स्वरूपात होणार असून विजेत्या संघाला आकर्षक चषक आणि पारितोषिक देण्यात येणार आहे. उद्योजक समितीने सांगितले की या स्पर्धांमुळे ऑप्टिकल क्षेत्रातील व्यावसायिकांमध्ये स्नेह, आरोग्यदायी स्पर्धा आणि सहकार्याची भावना निर्माण होईल. सर्व ऑप्टिकल व्यावसायिक आणि नागरिकांना उपस्थित राहून खेळाडूंचा उत्साह वाढवण्याचे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी समीर बासटवार, बासटवार ऑप्टिकलचा ओनर आहे. आम्ही अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अ, क्रिकेट औरंगाबाद ऑप्टिकल असोसिएशनकडून आम्ही अ, मॅचेसचं आयोजन केलेलं आहे. तर आमचं अ, अ, जे मॅचेस आहेत दोन संडेला राहतील, नऊ नोव्हेंबर आणि अ, एकोणीस नोव्हेंबरला राहणार आहे. याच्यामध्ये आम्ही अ, पूर्ण मिळून एकशे चाळीस प्लेयर्स आहेत. आम्ही दहा टीम बनवलेले आहेत. दहा टीम ओनर्स सगळं पूर्ण स्पॉन्सर करत आहेत. आणि आम्ही अ, जे आता दोन तारखेला आमची एक असोसिएशनची रॅली पण काढणार आहे. ती अ, चालू होणार आहे निराला बाजारपासून चालू होणार आहे. त्याच्यानंतर उस्मानपुरा, अ, त्याच्यानंतर गारखेडा, अ, सिडको जाऊन आम्ही टी व्ही सेंटर जाऊन बारूदगर नाला करून औरंगपुरा करून आम्ही त्याचं अ, हे करणार आहे. आणि त्याच्यानंतर आमचे चीफ गेस्ट पण येणार आहेत, ते आम्ही दोन तारखेला डिक्लेअर करणार आहोत.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम मोहम्मद अब्दुल समद, मैं प्रगति ऑप्टिकल का ओनर हूँ. अल्हम्दुलिल्लाह, हमारे पास औरंगाबाद ऑप्टिकल एसोसिएशन की तरफ से एक क्रिकेट की टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ की गई है और इसमें हमारे जो मेन रोल अदा किए बालू सेठ बासठवार ऑप्टिकल, सगीर लाला इंशा ऑप्टिकल और राजू शिंदे मालशेटवार ऑप्टिकल और इसके अलावा और भी हमारे जो बहुत से ऑनर यहाँ पर मौजूद है, इन सब की मदद से ये टूर्नामेंट किया गया है. और इस टूर्नामेंट करने का मकसद ये है कि यहाँ पर हमने इस टूर्नामेंट में दोनों ही प्लेयर को, यानी कि हिंदू मुस्लिम प्लेयर को सब टीमों में डिवाइड किया है. यानी हम इस टूर्नामेंट के ज़रिए से एकता का सबूत देना चाहते हैं और औरंगाबाद की और हिंदुस्तान की एकजहती को, जिसको गंगा जम गंगा जमुना तहजीब कहते हैं, वो बताना भी मकसद है. और हम सब मिलजुल के पहले से ही बीस सालों से, दो हज़ार चौदह से टूर्नामेंट ऑर्गेनाइज कर रहे हैं और इस मरतबा कुछ अलग है और कुछ हटके है. मैं इसके लिए इस ऑर्गेनाइज कमेटी का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ और औरंगाबाद ऑप्टिकल एसोसिएशन का भी बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. धन्यवाद, शुक्रिया.